अध्यक्षमध्ये बीडमध्ये तेच झालं. मकोका लावणार, कोणाला लावणार? वाल्मिक कराडला लागणार की नाही लागणार? वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी अख्खं अख्खं मंत्रिमंडळ डावावर लावायचं, हे कधी वेगळंच आहे वाल्मिक कराडची उंची. अध्यक्ष महोदय, स्वतः एक मंत्र्याचा खास माणूस आहे तो, आणि तो मंत्री जर तुमच्या बरोबर असेल महाजन साहेब, तर वाल्मिक कराडला पकडण्याची हिंमत कोण दाखवणार? अध्यक्ष महोदय, हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. दोन्ही प्रकरणं, ह्याच्यातनं कायदा आणि सुव्यवस्था कुठल्या पातळीवर चालला आहे ह्याचं आपल्याला विचार करावा लागेल. या सरकारची दिशा पुढे काय असणार आहे हे आपल्याला तपासावं लागेल. आणि म्हणून आजही माझी विनंती आहे या माध्यमातून की तुम्हाला बीडमध्ये जाहीर करावं लागेल की तुम्ही ऑफिशियल इन्क्वायरी ऍक्ट खाली चौकशी करणार आहात, त्याचा स्कोप काय ठेवणार आहात, हे काही न सांगता काल तुम्ही उत्तर बंद केलं. परभणीमध्ये मेलेला सूर्यवंशी हा कसा मेला, हा किती वाजता मेला, त्याचा जर श्वासोश्वासाचा त्रास झाला तर कुठे झाला, त्यांचं निधन झालं तर ते किती वाजता झालं, पोस्टमार्टम मध्ये सगळं येतं, हृदय किती वाजता बंद झालं, म्हणजे किती तासापूर्वी बंद झालं, काहीच सांगत नाही आपण. वेग आन्सरसाठी इथे आलेलो नाही. मुख्यमंत्र्यांना अपेक्षा काय असतात की सत्य सामोरे येईल. सत्य सामोरे न येता अंधारांना अंधारात चाचपडत महाराष्ट्राला ठेवणं चा ठेवणं महाराष्ट्राला ठेवणं हे योग्य नाही. अंधाराची चिरफाड करून सत्य सामोरे आलं पाहिजे सूर्यप्रकाशा इतकंच स्पष्ट, ते काय आलेलं दिसत नाही.